रांजणवाडी झाली आहे. बघू बाळा, डोळा दाखव बघू. इकडे समोर ये.
थांबा.
समोर ये. हां, पुस बाळा, हळू पुस. हां.
थांब, मी घरी घालून.
हां, पुस. कसं काय झालं रे?
दीदी पुतली.
दीदीनी?
हा.
मग तू डोळा पुस ना. बघ, रक्त यायला लागलं डोळ्यातून बाळा. हं?
पुतल्या पुतल्या रक्त यायला लागलं.
काय यायला लागलं?
रक्त.
रक्त यायलंय?
पुतल्या पुतल्या.
हां.
अजून ती दीदी दीदी मी मारल्याशिवाय करत नाही.
काय मारल्याशिवाय? इकडं बघ, बघू तुझा डोळा. तर देवांशला बघू शकता तुम्ही, छोटीशी रांजणवाडी झाली आहे. नुसतं लांबून दाखव, असं व्हिडिओमध्ये दाखव आपल्याला. हे बघ, व्हिडिओ काढालो मी. हे बघ. दाखव. हा, पुस तुझे तू पुस, हळू पुस. हा, हाताने. हुशार आहे बाळ. दुखतंय का? हा, बघू आता, बघू नीट बघू हं. हा, कोण फोडलं हे?
कोण?
हे डोळ्यातलं कोण फोडलं तुझं रांजणवाडी?
मी.
दीदी फोडली?
नाही, मी फोडलं.
तू फोडला? कसं काय लागलं?
दीदी असं हात जोरात हात लावली म्हणून ते रक्त आलं.
हा.
हा.
मग दीदीला तू म्हणायचं की दीदी दुखतंय म्हणून. हं?
किती वेळ सांगू?
काय सांगितलं दीदीला?
काही नाही.
काहीच नाही बोलला?
नाही. आता असं मग उलट ठेवायचं पप्पा.
हा का?
रुमाल मग घरी घालायची नीट.
हं.
हा.
बघू, तुला घडी घालता येते का? आज काय दिलं तुला HW?
HW.
हा, जा ते तुझं बॅग घे, चल.
थांबा.
बॅग घे, मला रजिस्टर चेक करायचे. जा पण. हां, घे बॅग घे.
पुसायचं अजून.
काय पुसायचं आहे?
डोला.
डोळा? काय झालं डोळ्याला?
रक्त निघाले.
हं?
रक्त.
रक्त आलंय?
मग.
बघू.
थांबा, दाखवतो.
दाखव.
थांबा.
बघू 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 बघू. कमी झालं ना?
कमी नाही होत.
हं.
आत्ता.
कधी कमी होतंय?
उन्हानं कमी होत आहे.
हा.
हा.
काय करतोय बाळ बघू. हा, दुखायलंय. हळू नाजूक हाताने डोळा पुसतोय बघा देवांश. किती हुशार आहे पोरग हे. त्याला म्हणलं मी डोळा पुसतो, पण ऐकायला तयार नाही.
मी पुसला.
देवांशला बघ काय लागलंय.
काय लागलंय?
पुसलं.
रांजणवाडी.
रांजणवाडी आले का?
जेव्हा देवांच्या मम्मीला तर काहीच काळजी नाही हा?
हा की, पप्पा करतात काळजी सगळी.
हो ना?
हो ना.
हो.
पप्पा करतेत ना बाळा काळजी?
नाही, तू करते.
मी नाही काळजी करत, मी नाही करत ना रे.
तुम्ही दोघेच करते.
हा.
दोघं पण करतात.
दोघं पण करतेत. होय, मग तू किती वेळ खेळणार आहे असं? दाखव ना मला, डोळा कसा झाला दाखव. हाय म्हण.
हाय.
काय झालंय तुला सांग डोळ्याला.
थांबा.
हा, काय झालंय पहिला सांग बाळा.
आता मी काठी आणि ना.
हं?
काठी.
काठीने खेळायचं ना.
फक्त मारायला.
तर बघू शकता मित्रांनो, देवांच्या डोळ्याला लागलंय थोडं, म्हणजे रांजणवाडी आली आणि त्याच्या दिदीने फोडली आहे.
मग लई.
त्याच्यामुळे त्यामधून फू आणि रक्त, ब्लड. बाहेर नको जो बाळा, थंडी खूप आहे. देवांश.
जेवायचं नाही आता.
देवांश.
काठी आणतो.
काठी कशाला? हे असं काठी नाही घ्यायचं बाळा.
ही छोटी काठी आहे.
हम्म.
मोठी काठी झाडू झाडू घाल. मी सकाळी कामावर पाणी घातलंय.
कशाला?
पाणी ढकलायला.
पाणी ढकलाला.
चल जेवायला आणू.
मग काय म्हणता देवांची मम्मी?
खाल्लोय मी. खाल्लोय.
देवांचा अभ्यास घ्यायचा का नाही आज?
शेव खाल्लोय, शेव खाल्लोय मी.
घ्यायचंय ना.
हं?
नुसतं शेव खायची का? आणि जेवण कोण करायचं? पप्पा.
मी तर जेवण केलो बाबा आज लवकर, शेव भाजी आणि चपाती.
अ?
होय देवांश?
आणू का जेवायला?
हं?
जेवायला आणू?
नको मी शेव.
जेवायलाच नको म्हणताय होय.
ते तिकडं जेवण खाऊ घाल तिकडल्या घरी. कमी झालं का? दाखव डोळा.
हाय.
हाय. लाईक, सबस्क्राईब पप्पाच्या चॅनलला.
मम्मी, ही छोटी काठी आहे, ही मोठी काठी आहे.
हा. हो.
ही निघलंय.
मग काय म्हणते मोनिका?
अहो, रक्त येईल ह्याच्या डोळ्यातनं.
अगं ते रांजणवाडी फोडली ना, त्याच्यामुळे ते पू आणि ब्लड ते येत असतं थोडं.
थांब, मला तिथे लागा.
त्यानं झोपला ना, त्याचा डोळा आपण चोळू.
नको.
नाही चोळायचं नाही.
नाही चोळायचं.
मी पुसायला आता.
मग पुस.
रुमालनी.
<laughs> हं? पुस बाळाला डोळा पुस बाळा. पहिला कडी लावून ये ना, थंडी वाजाली घरात. ऐकताय आमचा देवांश. लवकर लाव, थंडी यायली घरात.
लाव लाव, पटकन लाव.
सांगितलंच नाही.
हा, लावा, थंडी येत नाही. हा, हुशार आहे ना.
आता माझी मी गली कशी घालायची? उलट शुकलं होते.
उलट सुलट होत आहे.
घरी.
उलट सुलट होत नाही, उलट सुलट.
थांबा.
जेवायला आणते मी.
अगं शेव खाल्लंय मम्मी.
नुसती शेव पोट भरते का बाळा? आ?
तिकड तिकड जेवतो.
नाही जेवत तू तिकडच्या घरी.
अरे देवांश, तुला ABCD येते ना?
जेवतो.
मला म्हणून दाखव, मला बोलून दाखव, मला बोलून दाखव ना ABCD.
पप्पा, तिनं मला
चल.
अगं ती लाल लाल काय यावं?
काय पुढे
तिला लाल लाल का?
काय नाही तुझ्या डोळ्याला ते रक्त आहे बाबा.
थांबा थांबा थांबा, मला दाखवतो.
होय हो, मी जेवायला आणते ना.
त्या साईडला जेवण करून येतं ना माणसासोबत.
हो का तुम्ही?
<coughs> नको तिकडं मला.
हो का? हो का?
काय?
हो का?
अरे ते उजेड असते रे लाईटी कपाट. चल ये इकडं बाळा.
हिला म्हणजे
काय झालं
हिला होत ते.
आज इकडे? तुझ्या टीचरने काय शिकवलं तुला?
थांबा थांबा की
ये इकडं. तुझ्या टीचरने आज स्कूलमध्ये काय शिकवलं?
नाही.
हा,
जॉनी जॉन यश पोएम नाही शिकवली,
मग
लाइटिंग शिकवली.
रोज रोज तेच शिकवते तुला का?
अभ्यास द्यायचा, अभ्यास दिलंय दिलंय एकदम दिलंय.
अभ्यास दिलाय का आज? HW दिलाय ना? तर चल.
पप्पा, ही शेवटी खाते, ही मोठी खाते
हां, काठी कशाला घेतो बाळा?
फक्त गो बिबट्याला.
बिबट्या येत असते, काठी घेऊन फिरला ना तू, बिबट्या येत असते बरं का.
मी माझ्याकडे एकूण काठी राहत नाही.
हं?
माझ्याकडे शोभू घेऊन पप्पा, माझ्याकडे दोन काट्या होता, बल ठेवला होता, दोन काट्या शोभून घेऊन गेल्या.
हां हो, कुठं?
हा, त्यांच्या त्यांच्या घरी.
मग तू छबुतांच्याच काट्या आणला होता ना?
मग त्यांच्याच काट्याची.
छबुतांच्या काट्या आणल्यावर मग छबू घेऊन जाणार ना बेटा. आपले होते का ते? आपण आणले होते का?
पप्पा मला फक्त ही शिकायला लागतंय म्हणून आणतो.
असं आहे का? मग एक आणायचं असतंय. असे दोन दोन काट्याने काय करणार तू? एकच आणायचं आणि एकच ठेवायचं.
हलवली की मग आपल्याला लागते ना मला.
हरवायचं नसते बाळा.
अहो पप्पा, तुम्ही ऐकून घ्या. हलवली की मला परत नवीन काट्या आण लागल पत्ती नवीन.
म्हणून तू दोन दोन काट्या आणून ठेवतो का?
अहो म्हणून ती शिकवायला लागतं पप्पा.
हां,
आपल्या घरी काल विलास दोन दोन इथं विलास जेवण केलं, तिची आई सुद्धा खाऊ घालते विलासला.
कोण? <laughs> मग ते विरायला सवय नाही ना, तर तो हाताने जेवण करतो. तो जेवण करतो का?
फक्त मम्मी खाऊ घालते.
हा.
माझी मम्मी खाऊ घालते.
तू हाताने कधी जेवतो, स्वतःच्या हाताने?
पप्पा, तुम्ही ऐकून घ्या. ती सोडून द्या. तशी आई सुद्धा खाऊ घालत नाही त्यांच्याच.
हा ना?
हा, मग त्याला किती भूक लागते, पत्ती जेवण करता येते,
<coughs> विराज?
झोपतय. हम्म.
अव्वा, तुला कोण म्हणलं?
हा सुद्धा खाऊ घालत नाही त्याची. केलीच नाही तर खाते.
केळी?
जेवण नाही खात. हा, केळी पण सुद्धा नाही खात, गाजर सुद्धा नाही खात, काय नाही खात.
मग तू सांगायचं की विराजला.
त्याला किती वेळ सांगू? ही पण नाही खात हो का, ही पण नाही खात.
काय आहे ते?
थांबा.
V for?
ही डबल. हो ही का, हो का, ही पण सुद्धा खात नाही.
काय आहे ते? खात नाही ना? V for?
अजून ही पण नाही खात. टमाटो खाते फक्त, टमाटो खाते.
खात?
खाते टमाटो.
हा.
कांदा नाही खात.
कांदा नाही खात का? तू खातो का कांदा?
नाही. हो का, इथं दोन दोन टोमॅटो. ती खाते.
चल, बाय कर आता.
बाय.
लाईक.
अजून नाही.
लाईक.
अजून.
लाईक सबस्क्राईब करा म्हणून सांग.
गोल्या गावाला गेला.
तू म्हण ना माझ्या व्हिडिओला.
पप्पा, तुम्हाला सांगू का?
हा.
ही अशी मॅट घेऊन खेळते, मॅट घेताय एक, अजून त्याचा रुमाल ठेवताय, अजून रुमाल ढकला ढकला फुलं नेत आहे.
हा.
माणसं पडले तर मी मॅट उभा राहतो.
<laughs> लाईक
अजून ते तसा हो का, त्यांना अशी ओरडत आहे.
नाही वडायचं तसं, घाबरते माणूस.
मग मग नुकती सोडून.
चल, लाईक सबस्क्राईब करा म्हणून सांग.
अजून ते गोल्या त्याला दोघं पण.
अरे टकलू मामा, तू किती बोलतो?
त्यांना दोघं पण आम्हाला घेतला, आम्ही तिकडला मध्ये बसला होता. मग मग काय सांगू का, मग टी शर्ट गाला.
तर चला मित्रांनो, हा असंच बडबड करत राहतो. लाईक सबस्क्राईब कर म्हणून सांग.
मला टी शर्ट हल्ली आला नाही की भाई.
हा बरं, तू लाईक सबस्क्राईब कर, चल बोल.
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
बाय काय करा.
Thank you.
Thank you, bye bye. आम्ही आता जेवण करून झोपतो.
हा.